जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुका, पिंपळगाव रेणुकाई शिवार, त्याचप्रमाणे धावडा शिवार या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, हे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी आपली जी सोयाबीन आहेत ही सोयाबीन उपटून आणि वखरून त्या ठिकाणी लावली आहेत. याचं कारण म्हणजे असे की ह्या परिसरामध्ये त्या शेतामध्ये सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये हुमणी अळाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहेत. तर याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी सुरुवातीला आपली सोयाबीन पेरणी केली तर घाई गडबडीमध्ये कोणत्याच प्रकारचा जी आर फॉर्ममध्ये प्रोडक्ट असतात ते प्रोडक्ट वापरले नाही आणि त्याचा जो प्रादुर्भाव वाढला तर तो वाढला ह्या कमी पावसामुळे. कारण की याच्या अगोदरसुद्धा पावसाची जी उघडझाप आहे ही उघडझाप आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये भरपूर दिवसापासून दिसून येत आहेत. तर त्याचप्रमाणे याचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकावरती खूप मोठ्या प्रमाणात पडला. हुमणी अळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये लोटे उटर मारले, काही शेतकऱ्यांनी सोयाबीन वखरून टाकली, काही शेतकरी आता दुसरे पीक पेरायच्या तयारीमध्ये आहेत. तर जर का ह्यो प्रादुर्भाव जर का आपल्याला रोखावाचा असला आणि याच्यापुढे अशी वातावरणामध्ये किंवा आपल्या जमिनीमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला नाहीसा करायचा असला, कुटुंब केमिकल इंडिया या कंपनीचं संटाना हे जी आर आपण सोयाबीन पेराच्या वेळेस खतामध्ये मिक्स करून वापरू शकतो, त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होतो. त्याचप्रमाणे डेंटासू हे सुद्धा आपण आळवणी करून त्या ठिकाणी आपण सोयाबीन पिकामध्ये टाकीच्या साहाय्याने आपण त्या ठिकाणी करू शकतो. काही शेतकऱ्यांना ठिबक असेल तर डेंटासू आपण पन्नास ग्राम एकरी त्या ठिकाणी आपण आळवणी करू शकतो किंवा ड्रिचिंगच्या माध्यमातून सोडू शकतो. तर मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये भरपूर शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत आणि त्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कमी पाण्यामुळं तर पहिले येड्याच झाले, काही शेतकऱ्यांना दुसऱ्यांदा पेरणी करावी लागली. तर आता ह्या हुमणी अळामुळं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात येड्यात आले आणि त्या शेतकऱ्यांना आता दुसऱ्यांदा त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पेरणी त्या ठिकाणी करावं लागत आहे. काही शेतकरी आता मका पेरत आहेत, काही शेतकरी भाजीपाला वर्गीय पिकं त्या ठिकाणी घेत आहेत. तर आता ही जो प्रादुर्भाव रोखला, तो प्रादुर्भाव जो